रायगडच्या खोपोली नगर परिषदेच्या निवडणुकीत एकूण 32 जागांसाठी निवडणूक प्रक्रिया पार पडतीये. या निवडणुकीत मुख्य लढत शिवसेना शिंदे महायुतीचे उमेदवार कुलदीप शेंडे व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष परिवर्तन आघाडीचे उमेदवार डॉक्टर सुनील पाटील यांच्यात चुरशीची लढत होणार आहे. या निवडणुकीत आमदार महेंद्र थोरवे व राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे.
सर, खोपोली नगर परिषदेची निवडणूक अतिशय प्रतिष्ठेची आणि अटीतटीची चुरसपूर्ण होत आहे. आपल्याला नगराध्यक्ष पदाची उमेदवारी महायुतीकडून मिळालेली आहे.
प्रचारात जनतेतून स्फूर्त पाठिंबा व प्रतिसाद मिळत असून महायुतीचे शिलेदार बहुमताने निवडून येतील असा विश्वास शेंडे यांनी व्यक्त केला. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर विकास झाला. येत्या काळात सत्तेत विराजमान होऊन मूलभूत पायाभूत नागरी सेवा सुविधा देण्याबरोबरच जनतेला अपेक्षित विकास घडवून आणणार असल्याची ग्वाही महायुतीचे थेट नगराध्यक्षपदाचे उमेदवार कुलदीप शेंडे यांनी दिली. तर विजयाचा गुलाल आम्हीच उधळणार असा विश्वास देखील कुलदीप शेंडे यांनी व्यक्त केला.
सर, खोपोली नगर परिषदेची निवडणूक अतिशय प्रतिष्ठेची आणि अटीतटीची चुरसपूर्ण होत आहे. आपल्याला नगराध्यक्ष पदाची उमेदवारी महायुतीकडून मिळालेली आहे. काय सांगाल, कसा प्रतिसाद आहे जनतेमध्ये?
नमस्कार. खोपोलीच्या जनतेमध्ये प्रचंड उत्साहाचं वातावरण आहे की ह्या बरेच 9 वर्षानंतर ही इलेक्शन लागत आहे की तसं बघायला तर 4 वर्ष 3 वर्ष प्रशासकीय राज्य होतं आणि त्यानंतर इलेक्शन लागलेले आहे. तर त्या हिशोबाने खोपोलीच्या जनतेमध्ये ज्या हिशोबाने आमदार साहेबांनी डेव्हलपमेंटचा अजेंडा समोर ठेवला, 3-4 वर्षामध्ये जी काही कामं केली, जो काही निधी दिला एकनाथजी शिंदे साहेबांच्या यांच्या माध्यमातून, त्याचा प्रचंड आम्हाला फायदा होत आहे सर्वांना. आमचे जेवढे उमेदवार आहेत सर्व वॉर्डामध्ये त्यांना ॲप्रिशिएशन होत आहे की बाबा शिवसेनेचे उमेदवार आणि बीजेपीचे असल्यामुळे आणि वरती सरकारसुद्धा त्याचाच एकाच विचाराचं असल्यामुळे लोक विकासाच्या अजेंड्याच्या मागे असणार आहात.
काय सांगाल, विजयाची खात्री आहे? आव्हानात्मक निवडणूक आहे.
100% विजयाची खात्री आहे. खोपोलीकरांचा सर्वांचा पाठिंबा मला आहे आणि एकंदर जे काही विकास कामं केंद्र सरकारकडून, महाराष्ट्र शासनाकडून ज्या ज्या योजना आम्हाला राबवायच्या आहेत त्या आम्ही प्रभावीपणे आतापर्यंत राबवलेल्या आहेत. खोपोलीमध्ये जे काही हॉस्पिटल असेल, नवीन आता नाट्यगृहाचं सुशोभीकरण झालेलं आहे, नवीन लाईट्स, नवीन रस्त्याचं सुद्धा 120 कोटीचं रुपयाचं सँक्शन झालेले आहेत, कॉन्क्रिटीकरण, सिमेंट कॉन्क्रीटीकरण रस्ता आणि नवीन जी काय आमची भुयारी गटर योजना आहे तिला सुद्धा एक चांगल्या प्रकारचं अजून दर्जेदार प्रकारचं काम करण्याचं आम्ही ठरवलं असल्यामुळे खोपोलीच्या जनतेचा आम्हाला पूर्णपणे पाठिंबा असणार आहे.
विकासाचं विजन काय? आतापर्यंत अशा कोणत्या गोष्टी अशा प्रलंबित आहेत की येत्या काळात जनतेला अधिक फायद्याच्या ठरतील ज्या आपल्याकडून होतील?
आम्ही जनतेच्या आमच्या याच्यामध्ये सर्वात मुद्दा आहे हॉस्पिटलचा. हॉस्पिटलच्या मुद्द्यामध्ये आम्ही त्याचं चांगल्या प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर आता तयार झालेलंच आहे, तर त्यामध्ये चांगल्या प्रकारचे एक इक्विपमेंट्स आणि चांगल्या प्रकारचे तज्ज्ञ डॉक्टर आणण्यासाठी आम्ही उपजिल्हा रुग्णालयाची मागणी करणार आहोत. आमचे दोन्ही भाजी मार्केट आहेत, शिळफाटाचे असतील, त्यानंतर आमचं खोपोलीतला असेल, तिथलं सुद्धा चांगल्या प्रकारचं एक लोकांना सेवा मिळावी त्या हिशोबाने एक साफ सुथरं स्वच्छ असं भाजी मार्केट आम्ही त्यांना देण्याचं योजलेलं आहे. येणारी आमची पाणी पुरवठा आहे, त्यामध्ये अजून जी काही शहरीकरण वाढत आहे त्या माध्यमातून सुद्धा नवीन पाणी पुरवठा योजना आम्ही करण्याचं ठरवलेलं आहे. येणाऱ्या ज्या काय आमच्या परिवहनच्या ज्या काय त्रुटी असतील वाशीवरून NMTच्या संदर्भात, त्याच्या आम्ही पूर्णपणे चांगली सेवा देण्याचं आम्ही ठरवलेलं आहे.
तरुण तरुणी असतील, युवती असतील, यांच्या सक्षमीकरणासाठी, सबलीकरणासाठीचं काय धोरण आहे?
तरुण तरुणीच्या याच्यासाठी आम्ही पूर्णपणे तीन याच्यामध्ये काम करणार आहोत की पहिल्यांदा त्यांना एक चांगल्या प्रकारचं खेळाचं मैदान असणं गरजेचं आहे. त्यानंतर त्यांना एक चांगलं लोककेंद्र किंवा एखादं चांगलं प्लॅटफॉर्म की जेणेकरून एक चांगल्या प्रकारचं कला केंद्र त्यांना प्लॅटफॉर्म उभं करता येईल. दुसरी गोष्ट म्हणजे आमची इथं ITIचा जो काही ट्रेड कमी आहेत आणि इमारत खूप अजीर्ण अवस्थेत आहे, तर त्या संदर्भात आम्ही शासनाशी पाठपुरावा करून चांगली जागा देऊन त्यांना एक चांगल्या प्रकारची ट्रेड वाढतील ह्या हिशोबाने नवीन बिल्डिंग करण्याचं ठरवलेलं आहे.
ही निवडणूक जिंकण्याची खात्री आहे कशा पद्धतीने, की आव्हान उभं आहे? प्रतिस्पर्धी देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रचारामध्ये उतरलेले आहेत. काय वाटतंय, आव्हान वाटतंय की सोपी सहज लढाई आहे?
इलेक्शन आली म्हणजे आव्हान आलं, संघर्ष आलं, सर्वच गोष्टी आल्या, परंतु ज्या पद्धतीने आमदार साहेबांच्या माध्यमातून डेव्हलपमेंट झालेली आहे आणि दोन्ही इंजिन डबल इंजिनचं सरकार असल्यामुळे खोपोलीकरांचा ठाम विश्वास झालेला आहे की शिवसेना BJP महायुतीच्या जे काही उमेदवार उभे आहेत त्यांच्या पाठीमागं पूर्णपणे जनता ठामपणे उभी राहणार आहे. त्यामुळे मला एकदम जो काही विजय दिसतोय तो आमचा सुकर होणार आहे.
अनेक वर्षापासून आपलं कुटुंब नगर परिषदेमध्ये त्या ठिकाणी जनतेच्या सेवेमध्ये आहे. वडिलांपासूनचा जो काही वारसा आहे तो आपण या ठिकाणी पुढे नेत आहे. जनसंपर्क आहे, विकासात्मक दृष्टी आहे, याचा फायदा या निवडणुकीत कसा होईल आणि जनतेला आव्हान काय आहे?
माझी तमाम जनतेला आव्हान आहे की माझ्या वडिलांनी ज्या पद्धतीने नगराध्यक्ष असताना कामं केलेली होती की ती कामं अजून 20-30 वर्ष संपूर्ण जनता लक्षात ठेवलेली आहेत. अशा प्रकारचीच ठोस कामं माझी सुद्धा इच्छा आहे की गेले 20-25 वर्षानंतर पुढच्या भविष्यात जनता बोलू शकते की कुलदीप शेंडे नगराध्यक्ष होऊन गेला, त्या प्रमाणात त्याच्या माध्यमातून खूप प्रभावीपणे काम झालेलं आहे. त्यामुळे माझं जनतेला पूर्णपणे आव्हान आहे की तुम्ही संपूर्ण आमच्या आमदार साहेबांच्या आणि शिवसेना BJP युतीच्या सर्व उमेदवारांच्या मागे ठाम उभे राहा, विकासाच्या मागे ठाम उभे राहा आणि आमची जी काही धनुष्यबाण निशाणी आहे आणि कमळाची निशाणी आहे त्याच्यावरचं बटन दाबून आम्हाला भरघोस मताने विजयी करा. धन्यवाद.
Video reporter Dhammasheel Sawant, KTV news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.